दारूचे व्यसन आणि वादाच्या सवयीमुळे नितीन ठाकरे यांना जीव गमवावा लागला. आरोपी जागेश्वर ठाकरे आणि नोकर मंगेश शिवणकर यांच्या चौकशीत ही बाब समोर आली आहे. दोघांना गुरुवार 27 जून रोजी पारशिवनी न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी त्यांना 1 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नितीन ठाकरे मंगळवारी 25 जून रोजी रात्री एसंबा संकुलातील जागेश्वर ठाकरे यांच्या ढाब्यावर दारू मागण्यासाठी गेला होता. दारू नसल्याचे सांगितल्यावर त्याने शिवीगाळ करून मारामारी सुरू केली. यामुळे जागेश्वर व मंगेश यांनी नितीनच्या डोक्यावर काठीने वार केले. यामुळे तो बेशुद्ध झाला. त्याला मृत समजून दोन्ही आरोपींनी त्याच्याच दुचाकीवर मेहंदी गावाजवळ कालव्याच्या पुलावर नेले, पण नितीनला तिथेच शुद्ध आली. त्याच्या घाबरलेल्या आणि हानीच्या भीतीने जागेश्वर आणि मंगेश यांनी त्याला जमिनीवर आपटले आणि ढाब्यावर वापरलेल्या चाकूने गळा चिरून त्याची हत्या करण्यात आली. नितीनची दुचाकी तिथे सोडून दोन्ही आरोपी पुलावरील रोडाने पायी ढाब्यावर परतले. गुन्ह्यात वापरण्यात आलेली काठी व चाकूचा शोध घेण्यात येत आहे. Nagpur ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरगते, पारशिवनी पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक संघमित्रा बांबोडे हे करीत आहे. maharashtra TV24 न्यूजकरिता रुशन बावनकर यांची रिपोर्ट, KANHAN.